Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही इथं स्वयंपाकाची तयारी करतोय. इथं मटकी शिजायला टाकली, मटकीची भाजी बनवायची आणि आता मी कांदा टोमॅटो कापते. आता भाजी बनवून घेते मी. इथं कांदा परतून घेते, टोमॅटो परतून झालाय. आता याच्यात मसाले टाकते सगळे. हळद टाकते थोडी, लाल तिखट, थोडीशी धना पावडर आणि थोडी काश्मीरी लाल मिरची डाल दो थोडासा. आणि हा कोल्हापुरी मसाला टाकते थोडा. थोडासा पाणी टाकून हा मसाला थोडा शिजवून देऊ. मीठ टाकते आता. आता याच्यात मटकी टाकली, तिला चांगला उकळून देते थोडा वेळ. आणि दीदी पीठ मळताय.
हम्म.
आमच्याकडे लाईट नाही आज, खूप पाऊस झाला.
रात्री कालपासून नाही लाईट.
हां,
काल दुपारपासून 4पासून लाईट नाही. इन्व्हर्टर होतं, त्यांनी दगा दिला आम्हाला. त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय नेमकी आत्ताच.
त्याला चार्जिंगच नाही टिकत.
लाईट चार्जिंगच नाही टिकत आहे. म्हणजे 2-3 बल्ब सुद्धा नाही चालत आहे त्याच्यावरती. कोण आहे, लहान दादा की मोठी?
लहान आहे म्हणजे दादा नाही, तुमची दादा आहे सुनील दादा.
आणि काही काही तर फॅन लावत्या, कूलर लावत्या, त्यांनी ती हो, चार्जिंगच टिकत नाही त्यांनी.
हा ना, लाईट नाही आहे का काय. Good morning.
Good morning.
झोप झाली का? काल आमच्याकडं खूप पाऊस झालेला आहे. रात्री पण खूप पाऊस आणि खूप विजा चालू होत्या आणि दुपारी पण आम्ही घरी नव्हतो, पण 2-3 तास खूप पाऊस झालेला आहे. इतकं वारं होतं, सगळे आमच्या दोन्ही पण रूममध्ये अर्ध्या रूम भरून सगळं पाणी होतं. सगळं बाहेर काढावं लागलं, नाहीतर फर्निचर फुगून जातं ना जर ते पाणी तिथंच राहिलं तर. इतका पाऊस होता की पाणी बाहेर काढायला सुद्धा वरती जाता येईना, इतका पाऊस होता. अजून पण इथं पाणी साचलेलं आहे.
रात्री पण खूप पाऊस झाला, खूप विजा होत्या. आता थोडंसं ऊन पडायला लागलं आहे आणि पावसामुळं लाईट पण नाही, तर मोबाईलला पण खूप चार्जिंग कमी आहे. पण करते जेवढा होईल तेवढा व्लॉग करते. चार्जिंग संपल्यावर काही बनवता नाही येणार व्लॉग, कारण लाईट जर नाही आली नाही तर मग चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे. अजून आजचा पण ब्लॉग अपलोड नाही केला आहे मी, कारण चार्जिंगच नाही आहे. चला तर आता मी कपडे धुवून घेते.
तिचे तंगडे दुखतील ना.
मामा जशी उठबशा काढताय तसं रिवा करते.
हा उठ.
7, 8, 9,
9, 10.
10.
10.
एक्सरसाइज करा.
आता घोड्यावर बसायचं.
बस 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 बस
परत करा म्हणती.
आता घोड्यावर बसायचं.
बस बस. ए घोड्यावर बसून ये बाबा.
ए बाई, बसला चांगले दुखायला लागले.
करा.
हा तू घोड्यावर बस ना, तिला घोड्यावर बसव ना.
घोड्यावर, घोड्यावर तुम्ही सिटअप्स करा. जा वरती बसायला. 1, 2, 3,
किती आनंद होतोय.
दे सोडून तिथून मोकळं.
4.
पायल सोडून दे त्याला.
नाही नाही, तिकडलं.
आता तुम्ही करूच नका दादा.
अरे आवर.
6. उठा म्हणा, उठा उठा म्हणा मामा.
बस, वजन लई, 10 किलो वजन आहे. उचला तिला.
भाई तुमसे वर्कआउट नहीं हो रहा है ना, तुम रिवा को अपना जिम ट्रेनर बनाओ.
नाही म्हणती बाकी.
उतर रिवा आता, चल उतर.
आता बस.
ए काय पाच झाला आता.
ए कर, ए कर.
हा करा.
या असं.
उठबशा कर चला.
हा.
चांगली बारीक व्हायला लावीन ही सगळ्यांना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
3, 6, 7.
दादांना जाऊन देत नाही ती, मधीच पायाच्या मध्ये घुसली, जाऊ नको म्हणती, कर.
पायातून निघून राहिली.
आज आमच्या घरी दिवसभर लाईट नाही आहे, कारण काल खूप पाऊस झालेला आहे. तर लाईटीचं काम चालू आहे, कुठं वायर पडलेला आहे कुठं काय, तर त्याच्यामुळं आज दिवसभर लाईट नाही. आणि मोबाईल डिस्चार्ज झालेला होता आणि आमचं इन्व्हर्टर पण डिस्चार्ज झालं आहे. दुसरीकडून मोबाईल चार्जिंग करून आणलेला आहे आणि आत्ता मी ब्लॉग अपलोड केला, 3 वाजता ब्लॉग अपलोड करते मी. रिवा चालली आता तिच्या घरी.
मस्त चहा बनवते. इथं आत्यांना कॉफी टाकली, इथं आमच्यासाठी चहा बनवते. चहा घ्यायचा का हो? का बरं?
चहा नाही पेत, चहा नाही पेत.
कधीपासून?
कधी पितो मी चहा?
कधी कधी पिते ना.
कधी पितो? लास्ट टाइम कधी पेलो?
कधी कधी. त्या दिवशीच्याच ब्लॉगमध्ये तुम्ही चहा पिलेली.
तेव्हा कॉफी पितो.
नाही, चहा बिस्किट खाल्ले तुम्ही रिवासोबत.
कॉफी बिस्किट होते तिकडे डोक्यात.
चहा बिस्किट खाल्ले, चहा बिस्किट खाल्ली.
आता तुझा ब्लॉग आहे कसं म्हणजे.
ब्लॉग पहा तुम्ही कळन. इथं सगळ्यांच्या गप्पा चालू आहे. इथं आत्या बसलेल्या होत्या. या आत्या उठायची वाट पाहत होती. आत्या उठल्या, बसले लगेच तिथं. बसले तर कसे राजासारखे.
राजेशाही थाट आहे त्या.
हा, आणि इथं प्रजा सगळी बसली. प्रधान बसले पुढं. कोण आहे ते? बोला ना, कोण आहे ते?
ज्येष्ठ माता,
राजमाता.
राजमाता, बाहुबली आणि हे कोणी काय नाव त्याचा तो? नाही नाही, हे बाहुबली आहे.
कटप्पा.
नाही नाही, कटप्पा नाही, कटप्पा तिकडे आहे. काय नाव होतं गड्या त्याचं? तो राणा दगुबतीचं नाव बल्लाल देव.
बल्लाल देव, बल्लाल देव.
भरला देव कसा रांगडा होता माहिती ना?
हे मोठे मोठे आंबे आणलेले आहे ना, त्यांचा रस करायचा आहे आज आम्हाला.
वनराजचा रस
वनराजला पिळून त्याचा जीव घ्यायचा आहे.
रस करायचा नाही, रस प्यायला.
काय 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 इकडं वा. हा?
त्यामध्ये रस प्यायला,
रस ना बाई.
नाही नाही, ते दुसरी काहीतरी ऍक्शन करीत होत्या, पण तेवढ्यात
रस प्यायला ये ना माय.
काय चालू आहे
बायकोचा ब्लॉग लगेच शूटिंग करतोय भाऊ. माझ्या ब्लॉग चॅनलसाठी कधी शूटिंग नाही केलं रे बाबा.
भाऊ? बायकोसाठी करावं लागतं काय आता?
लय डेंजर आहे रे भाऊ.
तू काय करतोय?
मी काम करतोय, चार्जिंग करतोय मोबाईल. झाला का ब्लॉग?
त्याच्यामुळेच विचार चालू आहे. इथं मैफिल बसलेली आहे.
रिवाला जाताना गेलो नाही.
ही गुड्डी ना लय विषय काढून देते, काही काही ऐकत बसती नंतर.
तिचं पोरग पंचायतीत करणार आहे ना,
पल्लवी गुड्डी नाही.
सारा दुनियाच्या पंचायती करणार आहे.
पल्लवी पल्लवी
मला वाटतं विशाल दाजींच्या अगोदर सरपंच
सरपंच म्हणा.
आंबा खाली.
हा.
बाहेर मी तिथं पाणीपुरी खाल्ली, दाबेली खाल्ली, इथं आल्यावर चहा पेली, मग लगेच हे खाल्ला, ढोकळा खाल्ला, जांभूळ खाल्लं, शेंगा खाल्ल्या, आता तरी पेढे खाऊ राहिले.
जांभळ, आंबा पेढा.
मग पोट मला ढीर आहे का काय?
अहो हा आंबा पेळतच नाही अहो, तो असा असं दाबावा लागतो, जसं पीठ कसं मळतो आम्ही तसं करू राहिलो.
अरे ते नीट तर दाब त्याला.
आपण आहे ना त्याला कापू
अहो नाही, हा तो कापावाच लागणार आहे, तो नाही होणार.
कापू आणि मग त्यांचा कार्यक्रम करू.
त्याच्यातले आणखी दुसरे दोन पिकलेले होते आणि दोन थोडे हे आणलेले होते.
मग पिकलेलेच काढून आणले.
पिकलेले घेतले ना आम्ही.
अच्छा.
आज आमच्याकडं आमरस पुरणपोळी आहे आणि मिरचीचा ठेचा त्याच्यासोबत. आमचा स्वयंपाक वगैरे झालाय आणि आता आम्ही सगळे चाललोय थोडंसं चालायला. दीदी, गुड्डी दीदी, आत्या आणि हे आणि मी
पडशील खाली बाय, खाली पाय पडशील.
आणि दादा रनिंग करताय समोर.
कुठे डीपीवर रनिंग करू राहिली का?
आहो नाही हो, या दोघीमध्ये आल्या ना. हे बघा इथं दादा रनिंग करताय. या सगळे जेवायला.
वाटी दे मम्मी इकडं.
कधी आम्ही बघा काय जुगाड केलाय रात्री पावसाचं पाणी मध्ये येऊ नये म्हणून, कारण काल आम्ही बघा काय जुगाड केलाय, कारण रात्री पावसाचं पाणी मध्ये येऊ नये म्हणून, कारण झोपल्यावर एकदा काय करणार आहे, जाग नाही आली तर सगळं पाणी मध्ये येईल. आणि काल दुपारी पाऊस झाला तेव्हा इतकं पाणी आलं होतं तर अर्धी रूम पाण्यात होती, त्याच्यामुळं असा काही जुगाड केलाय. काय हो, शाळेत गेले होते काय? बॅग घेऊन आले?
दोन दरवाजे आहेत आपल्याकडे,
हां, दोन दरवाजे.
एक वॉटरप्रूफ आहे, एक विदाऊट वॉटरप्रूफ.
हां, जर तो दरवाजा नसला तर मग पाणीच काढावं लागतं रूममधून. किती जेवढं बाहेर पाऊस नाही पडत तेवढं आपल्या रूममध्ये पाणी राहतं. <laughs> असं थोडंसं नाही हो,
थोडंसं तर येतं उगाच आता त्याच्यातून जेवढं दरवाजा लागत तेवढंच येतं,
नाही खाली इथं पाणी साचतं ना ते बी येतं.
ते तर प्रत्येकाच्याच घरात येतं.
चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.